आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्या मातीवर उभे आहोत ती केवळ साधी माती नाही, ती आहे संघर्षाची साक्ष देणारी पावनभूमी, म्हणजेच आपला महाराष्ट्र. मित्रांनो, एक मे एकोणवीसशे साठ रोजी भाषा आणि संस्कृतीच्या आधारावर महाराष्ट्राची निर्मिती झाली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनात एकशे सहा हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या त्यागामुळे आज आपल्याला माझा महाराष्ट्र म्हणून अभिमानाने उभे राहता येते. मित्रांनो, एकोणवीसशे छप्पन्नमध्ये केंद्र सरकारने राज्यांची भाषेच्या आधारित पुनर्रचना करताना बॉम्बे राज्य निर्माण केले, ज्यात मराठी आणि गुजराती भाषिक लोकांचा समावेश होता. परंतु मराठी माणसांच्या भावना वेगळ्या राज्यासाठी धगधगत होत्या. सर्वोदयी नेते, पत्रकार, साहित्यिक, शेतकरी, कामगार या सर्वांनी मिळून स्वतंत्र महाराष्ट्राचा लढा उभारला आणि अखेर एक मे एकोणवीसशे साठ रोजी महाराष्ट्र स्वतंत्र झाला आणि याच दिवशी गुजरात राज्याचाही जन्म झाला. आजचा महाराष्ट्र म्हणजे समृद्ध औद्योगिक प्रगती, कृषी उत्पादनात भरभराट, शिक्षण संस्था, आरोग्यसेवा, पर्यटन यामध्ये आघाडीवर असलेले राज्य. मुंबई हे भारताचे आर्थिक केंद्र आहे. पुणे विद्येचे माहेरघर आहे. नाशिक, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर या शहरांनी उद्योग व्यापारातही वेगळी ओळख निर्माण केली आहे. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा देखील तितकाच तेजस्वी आहे. संत तुकारामांचे अभंग, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्याचे स्वप्न, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्त्री शिक्षणाचा ध्यास, संत गाडगेबाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून केलेले समाज प्रबोधन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ज्ञानाच्या जोरावर केलेले भारतीय संविधानाचे लेखन, ही सगळी आपलीच परंपरा आहे. मित्रांनो, आजही महाराष्ट्रात शेतकरी प्रामाणिकपणे राबतो, कामगार निष्ठेने काम करतो, तर विद्यार्थी ज्ञानाच्या दिशेने झेप घेतात. म्हणूनच आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे कष्ट, प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानाची भूमी अशी. मित्रांनो, महाराष्ट्र दिन हा फक्त एक सण नाही, तर तो आहे आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या आठवण्याचा दिवस. पर्यावरणाचे रक्षण, समाजात समता वाढवणे, शिक्षणाचा प्रसार करणे, महिला सक्षमीकरण आणि अभिमानाने मराठी संस्कृती जपणे, हीच खरी आजच्या महाराष्ट्र दिनी आपल्या महान महाराष्ट्राच्या चरणी वाहिलेली आदराची फुले ठरतील. चला तर मित्रांनो, आज आपण प्रण करूया. मी माझ्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक जबाबदार नागरिक म्हणून सदैव कार्यरत राहीन. या पवित्र दिवशी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.